परत एकदा बघा, हे आहे एक ॲसिड, मी आहे मशीन. आ, आ, अम, आ, कडक. इधर कालवते हुए और इधर डालते हुए, इधर कालवते हुए और इधर डालते हुए. चला तर मित्रांनो, आज आपण फुल सोयीमध्ये आलेलो आहे. अं, रात्री कोळंबी धरायला, कोळंबी धरायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे रात्री. आणि चिंबोरी पण आता खूप सापडायला लागलेली आहे, तर आपण चिंबोरी पण धरूया. चला तर मित्रांनो, आपलं साहित्य बघा, ही खूप सोलर आहे, सोलर. आणि खालती माझ्या हातामध्ये बॅटरी आहे आणि खोरी, चाकू, ही जाली आहे. तर चला आपण जाऊया. आणि कोळंबी बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. चला तर आपण जालीच्या सहाऱ्याने आपण धरूया त्याला. हे बघा मित्रांनो, मित्रांनो तुम्ही बघू शकता त्याची डोळा बघ किती चमकत आहे. तर मित्रांनो खूप सारे कोळंबी आहेत ते बघा. तर चला आपण यांना धरूया. चला तर मित्रांनो बघा कोळंबी बघा मित्रांनो, नुसते हातामध्ये येत आहे बघा, एक नंबर. चला मित्रांनो बघा साईज बघा, मस्त साईज आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो इकडे पण खूप कोळंबी आहेत, याला पण धरू. चला आपण, तुम्ही बघू शकता हे बघा खूप सारे आहेत, ती जाऊ दे. हे बघा मित्रांनो, बघा जाडीचे सार आहे आपण धरत आहे याला. कुठे
ती पकडी काय लाठी मार.
मित्रांनो तुम्ही बघू शकता एक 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 आपण धरत आहे, खोरीमध्ये टाकत आहे.
इजे इमे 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 इजे.
कडक मित्रांनो, एक नंबर. नो आप आपल्यासोबत आपली दोन जण आले, हा हर्षद भाऊ आहे आणि हा जतीन भाऊ.
ती ठाग्या रे याजू
तर आपण तिघा आलेला आहे. एक नंबर मित्रांनो बघा कशी गाडीच्या सहाऱ्याने आपण धरत आहे कोळंबी.
लला. ए ए ए जाऊ नाही तिथे.
ओ बाय बाय बाय, पकडो पकडो पकडो, जोर से पकडो और डालो खोरी में. चला तर मित्रांनो हे बघा ही दुसऱ्या इकडे दिसत असेल.
थांब ठाग्या रे याजू या जितीन काय अरे तैया नाही आम्हाला थांब.
तर हा आपला जतीन भाऊ बघा कसा धरत आहे जालीच्या सहाऱ्याने. काय काय जतीन भाऊला चुना लावून गेली, चुना लावून गेली. हे बघा इकडे मित्रांनो, हे बघा हे बघा हे बघा मित्रांनो, डोळ्यावर दिसत असेल.
लय जिथे नाही जाऊन ना थांब.
हा एक नंबर कडक.
भाजी के डायरेक्ट ते
एक नंबर मित्रांनो, कडक. असेच आपण एक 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 दोन दोन करून आपण जमा करूया आणि लास्टला आपण बघूया किती आपल्याला भेटलेले आहेत ते. काय तर मित्रांनो इकडे चिंबोरे आहे, छोटी साईज अशी वाटत आहे आपल्याला, तरी पण आपण बघूया. मित्रांनो आलेले आहे बघा खोरे आपली जालीमध्ये. मित्रांनो बघा छोटी साईज आहे, चला आपण धरूया याला. मित्रांनो बघा छोटी साईज आहे तरी पण आपण घेऊया. आपण तिच्या पाय तोडून टाकूया, कशाला तर ती पडून जाईल. बस मित्रांनो जिताडा बघा, हा बघा मित्रांनो आपली पालटी. आता आपण याला धरूया.
घ्या. वा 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 इम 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 घ्या.
हम्म?
होय दे तर चालू का. ठीक आहे, ठीक आहे रे. का घ्या.
वा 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 वा. मित्रांनो एक दुसरी चिंबोरी भेटलेली आहे बघा, ही बघा, ही तर त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, तुम्हाला दिसतच असेल. बघा <laughs> मित्रांनो बघा, असेच आपल्याला भरपूर चिंबोरी भेटतील असं वाटत आहे. एक दुसरी साईज मित्रांनो बघा. बस मित्रांनो एक दुसरी आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे बघा. तर आपण याला धरूया.
मित्रांनो आपल्याला चिंबोरी आलेली आहे परत. आपण एक एक करून ना तीन, ही तिसरी चिंबोरी आहे मित्रांनो. मित्रांनो एक दुसरी चिंबोरी आपल्याला इकडे भेटलेली आहे बघा, याच्यामध्ये आत लपून गेलेली आहे. आणि एक छोट छोटी चिंबोरी याच्यामध्ये पण आहे. तर आपण यांना याला धरूया. मित्रांनो आलेले आहे बघा, आपण धुवून टाकूया. मित्रांनो हे बघा दोन दोन आहे चिंबोरी याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो एक नंबर. तर चला आपण वरती जाऊन धरूया. या मित्रांनो आपण याला धरूया.
थांब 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 थांब.
एक नंबर. मित्रांनो साईज बघा, मस्त साईज आहे. अरे यार मित्रांनो नरम आहे चिंबोरी, नरम चिंबोरी आहे मित्रांनो. हे बघा एकदम नरम चिंबोरी आहे. चला तर मित्रांनो आता आपण घरी जाणार आहोत. तर काय भेटलेले आहे ते आपण घरी जाऊन बघूया. तर चला आपण घरी जाऊ आता. चला तर मित्रांनो आपण घरी येऊन खाली केलेलं आहे. तर आपल्याला किती कोळंबी आणि चिंबोरी भेटलेले आहे. तर मित्रांनो आता आपण याला साफ करून मस्त फ्राय करून खाणार आहे. तर नक्की बघा मित्रांनो, साफ करून झालेली आहे आपली कोलंबी आणि चिंबोरी. तर चला आपण आता फ्राय करू. आपला आता मसाला टाकून देऊया पहिलं. यमी मित्रांनो, कडाक. आय इधर कालवते हुए और इधर डालते हुए, इधर कालवते हुए और इधर डालते हुए. मित्रांनो कडाक. मित्रांनो आपण आपल्या कोळंबी फ्राय तर झालेलं आहे. पण मित्रांनो तुम्हाला मी एक गोष्ट सांगू, आपण आपल्याला दिसली बघ किती, आपण धरलेले बघ किती कोळंबी, आणि आता फ्राय केल्यावर बघ किती कमी दिसत आहे आपल्याला मित्रांनो. तर आपण आता टेस्ट करूया. चला मित्रांनो, कडक टेस्ट येणार आहे. गरम खूप आहे मित्रांनो. हा हा एक नंबर मित्रांनो, खूप गरम आहे.
यमी मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपल्या कोलंबी फ्राय झालेला आहे. तर आपण आता एक ट्राय करून बघूया, एक दोन. मित्रांनो पीस बघा, खूप लहान आहे पण आपल्याला खायला तर लागेलच. हम्म, एक नंबर, एक नंबर मित्रांनो. परत एकदा बघा, हे आहे एक ॲसिड, मी आहे मशीन. आ, आ, अम, आ, कडक.